नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वालपापडीची झटपट होणारी सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी भाजी बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, खूप छान लागते ही भाजी खाण्यासाठी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपी बघता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण सुरुवात करायची आहे झटपट होणारी वालपापडीची भाजी. तर चला सुरुवात करूया. गॅसवरती कढाई ठेवलेलं आहे, तेल टाकायचं आहे आपण 3 ते 4 चमच. तेल गरम झालेलं आहे, पाव चमच आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली, थोडंसं हिंग टाकायचं आहे. एक मोठा आकाराचा मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. कांदा छान आपण मऊ शिजून घ्यायचा आहे. 5-6 पानं कढीपत्त्याची टाकत आहे. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावरती तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान गुलाबी रंगावरती फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा मऊ शिजलेला आहे. एक मोठ्या आकाराचा मी टमाटर बारीक कापून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपण. टमाटर लवकर शिजण्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. टमाटर छान आपण मऊ शिजून घ्यायचं आहे. टमाटर छान परतून घेऊया आपण. टमाटर छान मऊ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडी कोथिंबीर टाकायची आपण, मिक्स करून घ्यायची आहे कोथिंबीर. पाव चमच आपण हळद टाकायची आहे. एक मोठा चमच मी मालवणी मसाला घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. पाव चमच मी गरम मसाला घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपण. सगळे मसाले आपण छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून घेतलेत मी तेलावरती, तुम्ही पाहू शकता. त्याला तेल देखील सुटलेलं आहे. आता ही वालपापडी मी घेतलेली आहे, ही पाव किलो घेतलेली आहे. ही मी अशी बघा तोडून घेतलेली आहे या प्रकारे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकायची आपण ह्याच्यामध्ये. छान मिक्स करून घेऊया आपण मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये छान अशी एकजीव झाली पाहिजे. वालपापडी छान मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी एकजीव करून घेतलेली आहे. छान असा मसाला त्याला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस एकदम कमी करायचा आहे आणि हे झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी. 2 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढायचं आहे. मस्त वाफ आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान असे मिक्स करून घ्यायची आपण भाजी.
भाजी छान मिक्स करून घेतली आहे मी. आता आपण याच्यामध्ये 3 ते 4 चमच पाणी टाकायचं आहे. मी जास्त टाकणार नाही, सुकी भाजी करायची आहे. तुम्हाला जर थोडी रसेवाली करायची असेल तर तुम्ही पाणी जास्तीचं घालू शकता. ते मी 3 ते 4 चमच पाणी टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान भाजी शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. मी भाजी मध्ये मध्ये उघडून मिक्स केली होती, तर आपली भाजी छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अगदी शिजले देखील छान. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमच शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचे छान. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. आता आपली भाजी तयार झालेली आहे, आपण काढून घ्यायचे.
तर तुम्ही नक्की ही वालपापडीची भाजी सकाळच्या डब्यासाठी बनवून बघा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर सेव्ह जरूर करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.